आजपर्यंत तुम्ही बऱ्याचशा प्रकारच्या पुऱ्या पाहिल्या असतील, पण आज मी तुमच्यासाठी एकदम कमी तेलकट आणि तितक्याच खुसखुशीत अशा ज्वारीच्या दामट्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जराही स्किप करायचा नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. नमस्कार मंडळी, Sonalis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज आपल्यासाठी मस्त अशी ज्वारीच्या दामट्या कशा बनवायच्या ती रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी घेतलेली आहे एक मोठी परात, त्यामध्ये घातलं मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ. तर इथं मी वाटीच्या साहाय्यानं 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं त्यामध्ये 2 वाट्या ज्वारीचं पीठ घातलं. आता यामध्ये घालूया आपण 1 वाटी तांदळाचं पीठ. तर मंडळी एकदम साधी सोपी आणि भन्नाट अशी रेसिपी आहे, त्यामुळे मंडळी कुठेही जायचं नाही. आणि हो, व्हिडिओ जरा जरी आवडला ना तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर त्यामध्ये आता इथं 1 वाटी गव्हाचं पीठ घातलं, 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ घातलं. सगळी पीठं आपण ज्वारीच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर मंडळी बऱ्याच वेळेला तुम्ही मैद्याच्या किंवा रवा घालून केलेल्या पुऱ्या पाहिल्या असतील, पण आज आपण एकदम हटके टमटमीत कमी तेलकट आणि खुसखुशीत अशा ज्वारीच्या पुऱ्या करतोय. तर त्यासाठी मी इथं सगळी पीठं एकत्र केलेली आहेत. त्यामध्ये इथं धणे जिरे पावडर घातली 1-1 चमचा. आता धणे जिरे पावडर घालून झाल्यानंतर वरून घालूया एक अर्धा चमचा हळद. या पिठामध्ये हळद तर आपण घातलेली आहे. आता वरून इथं पाव चमचा थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. आता तिखट कमी वापरण्याचं कारण तुम्हाला पुढे जाऊन मी सांगणारच आहे. चवीपुरतं मीठ घालूया यामध्ये. बघा मस्त असे मसाले आपण पिठामध्ये मिक्स करत आहोत. इथं आपण एकदम भारी अशी मस्त ज्वारीच्या पिठाची दामट्या कशा बनवायच्या किंवा पुऱ्या कशा बनवायच्या पाहतोय. तर इथं मी एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबिरीचं हे वाटण आहे. तर बघा हिरवी मिरची आणि कोथिंबिरीचं वाटण मी या पिठामध्ये घातलेलं आहे आणि इथं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. तर हिरवी मिरचीसोबत मी लसूणसुद्धा त्यासोबतच बारीक करून घेतलेला आहे. तर तुम्हाला वरून एक्स्ट्राचा लसूण घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. वरून घालायचे थोडेसे तीळ. तिळामुळे आपल्या या पुरीला दामटीला मस्त अशी टेस्ट येते. कोथिंबीर आणि सगळे मसाले पिठामध्ये घालून पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आणि हो मंडळी, Sonalis Kitchenच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते मला कमेंट करून आवर्जून सांगत जा. रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर Sonalis Kitchenला सबस्क्राईब करा. तर बघा हे सगळं पीठ आपण मसाले घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे थोडं थोडं पाणी घालते आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घेते. तर मंडळी या अगोदर तुम्ही अशा ज्वारीच्या दामट्या कधीही पाहिल्या नसतील अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तसेच या दामट्या ज्या आहेत ते 5 ते 6 दिवस आरामात टिकतात, अगदी कमी तेलकट होतात. त्यामुळे तुम्ही कधीमधी तोंडाची चव गेली असेल किंवा प्रवासाला सुद्धा तुम्ही आवर्जून अशा दामट्या करून घेऊन जाऊ शकता.
तर बघा इथं आपला थोडं थोडं पाणी घालून मी मस्त असा पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. घट्टसर असा इथं पिठाचा गोळा मळून झालेला आहे. याला 5 ते 10 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. त्या अगोदर थोडंसं तेल लावून याला व्यवस्थित मऊ करून घेऊया. आता हा कणकेचा गोळा मळून तयार होतोय तोपर्यंत एक छोटीशी टीप तुमच्यासोबत शेअर करते. तर मंडळी, बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याकडे चिरमुरे आपण बाहेरून घेऊन येतो चिवडा करण्यासाठी आणि तो मुरमुरे जे आहे ना, तर मुरमुरे थोडेसे नरम झालेले असतात. तर ते कडक होण्यासाठी किंवा चिवडा कडक होण्यासाठी काय करायचं, तर ते आपले चिवडा करण्या अगोदर आपले मुरमुरे जे आहेत ते स्वच्छ निवडून घ्यायचे आणि ते मुरमुरे थोडेसे हलकेसे गरम करून घ्यायचे. मग बघा आपला चिवडा किती कुरकुरीत होतो. तर मंडळी, तुम्हाला ही नक्कीच टीप आवडेल. तर बघा इथे आपली दामटेची कणिक जी आहे ती मळून तयार झालेली आहे आणि आता एक 5 ते 10 मिनिटं हिला भिजवून घेतलेली आहे. तर मंडळी, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित असा छोटासा गोळा यातला काढून घ्यायचा. आता इथे एक ट्विस्ट आहे. ट्विस्ट म्हणजे काय, आपण याला न लाटता आपण मस्त अशा खुसखुशीत दामट्या किंवा ज्वारीच्या पुऱ्या बनवतोय. याला काहीही नाव देऊ शकता. आमच्याकडे याला दामट्या म्हणतात किंवा ज्वारीच्या पुऱ्या म्हटलं तरी काहीच हरकत नाही. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर या दामट्या ज्या आहेत त्या हातावरती थापून घ्यायच्या आहेत. दोन्ही तळहाताच्या भागाला थोडंसं थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित अशा थापून घ्यायच्या. आता इथे एक दामटी मी थापून घेतलेली आहे आणि बघा तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. दामटीसुद्धा बघा मस्त अशी फुलू लागलेली आहे. तर दामटी फुलण्यासाठी काय करायचं, थोडंसं वरून तेल सोडायचं आपल्या एका दुसऱ्या चमच्याने. बघा हळूहळू आपली दामटी जी आहे ती मस्त अशी फुलली जाते. अगदी जशी आपण लाटून पुरी करतो ना तशा पद्धतीची दामटी आपली तयार झालेली आहे. बघा किती मस्त अशी टमटमीत फुललेली आहे. आणि हो, दामट्या करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जितक्या तुम्ही पातळ दामट्या थापून घेचाल तितक्याच तुमच्या दामट्या खुसखुशीत आणि टम्म फुगतील. तर बघा मस्त अशा फटाफट आणि कुरकुरीत ज्वारीच्या दामट्या किंवा ज्वारीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. कमी तेलकट होतात, बरेच दिवस टिकतात आणि खायला सुद्धा खूप खमंग लागतात. तर मंडळी, वेगळी अशी भन्नाट रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नक्की अशा पद्धतीनं ज्वारीच्या पुऱ्या करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथं आपण ज्वारीच्या सगळ्या दामट्या करून घेणार आहोत. बघा आता दुसरी सुद्धा दामटी मी तेलामध्ये सोडलेली आहे. आता ती सुद्धा दामटी तुम्हाला दाखवते. बघा मस्त अशी फुलते. वरून थोडंसं तेल सोडलं ना मस्त अशा पुरी असू दे किंवा दामटे असू दे हे फुलून घेते. आणि या सगळ्या दामट्या मी हातावरती थापून बनवणार आहे. तर बघा सगळ्या दामट्या मी इथं बनवून घेतलेल्या आहेत. अगदी बराच वेळ तशाच कुरकुरीत राहतात.
तर मंडळी, Sonalis Kitchenमध्ये मी आज आपल्यासाठी एकदम हटके ज्वारीच्या पुऱ्या किंवा ज्वारीच्या दामट्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन बटन नक्की दाबा. तर मंडळी, इथं बघा बराच वेळ झाले दामट्या करून, पण अजिबात दामट्या तेलकट झालेल्या नाही. तुम्हाला दाखवते आणि आतून सुद्धा बघा किती खुसखुशीत झालेल्या आहेत. बघा, प्रवासाला सुद्धा तुम्ही आरामात घेऊन जाऊ शकता. अशा मस्त अशा ज्वारीच्या पुऱ्या, ज्वारीच्या दामट्या तयार झालेल्या आहेत. मंडळी, या अगोदर आपण खुसखुशीत अशा पुऱ्या कशा बनवायच्या, तिखटा मिठाच्या पुऱ्या किंवा पालक पुरी, बऱ्याचशे पुरीचे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्या सगळ्या लिंक तुम्हाला खाली Sonalis Kitchenच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, तिथे जाऊन नक्की चेक करा. आणि हो, जाताय कुठं, जाता जाता एवढंच सांगते, Sonalis Kitchenच्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा नक्की फॉलो करा, तिथं सुद्धा तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर मंडळी, अशा पद्धतीने दामट्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.